maharashtrachihasyajatra हा कार्यक्रम प्रेक्षकांचा अगदी आवडता कार्यक्रम आहे. हास्यजत्रेचे कलाकार प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात कधीच कमी पडत नाही आणि म्हणूनच या कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली आहे. हास्यजत्रेच्या कलाकारांचं कौतुक प्रेक्षक वेळोवेळी करताना दिसतात. तसंच जजेसच्या खुर्चीवर बसलेले प्रसाद ओक आणि सई ताम्हणकरसुद्धा हास्यजत्रेच्या कलाकारांचं भरभरून कौतुक करत असतात. तर आता मात्र सई ताम्हणकरने प्रियदर्शनीचं कौतुक केलंय, पण ते हास्यजत्रेच्या स्किटमुळे नाही, तर तिला मिळालेल्या फिल्मफेअर अवॉर्डमुळे. प्रियदर्शनीने फुलराणी या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केले आणि तिला नुकतंच best debut actress Filmfare award मिळाला. यासाठी प्रियदर्शनीचं सगळीकडूनच खूप कौतुक होताना दिसत आहे. तर सई सोशल मीडियावर प्रियदर्शनीचा फोटो शेअर करत लिहिते की, her first black lady, so proud Priyadarshini. तर तुम्हीसुद्धा कमेंटमधून प्रियदर्शनीला शुभेच्छा द्यायला विसरू नका आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.